नमस्कार, मी गीतांजली लव्हाळे. आपण पाहता Loksamasya news. चिंचाळा सेवा सहकारी सोसायटी कार्यालयात ध्वजारोहण. वडवणी तालुक्यातील चिंचाळा सेवा सहकारी सोसायटी कार्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. चिंचाळा सेवा सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमॅन धम्मपाल डावरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चेअरमॅन, माजी चेअरमॅन, जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, अंगणवाडीताई, आरोग्य कर्मचारी, गावचे सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सह गावातील ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.